नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 एप्रिल 2024. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाचा जोर हा कमी होताना पाहायला मिळतोय. तर आजपासून उष्णतेची लाट देखील पाहायला मिळणार आहे, परंतु आज काही जिल्ह्यांमध्ये पावसाची देखील शक्यता असणार आहे. काल जर तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज मित्रांनो, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ राहून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर बारामती, इंदापूर, वडूज, विटा, कराड, पंढरपूर, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ असणार आहे व मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा मित्रांनो तुरळक ठिकाणी होणार आहे. सर्वत्र नाही, परंतु तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तसेच दौंड, करमाळा, जामखेड, बीड, केज, बार्शी, तसेच तुळजापूर, धाराशिव, लातूर, परळी, अहमदपूर, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, जिंतूर या भागामध्ये देखील आज दुपारनंतर हे हवामान काही भागामध्ये ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आज उष्णतेची लाट पाहायला मिळते. या ठिकाणी तापमान वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हवामान हे पूर्ण विदर्भामध्ये कोरडं असणार आहे मित्रांनो. तसेच खानदेश या भागामध्ये देखील आपल्याला आज हवामान हे कोरडं पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा उष्णतेची लाट पाहायला मिळते. तसेच मुंबई, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये देखील आज उष्णतेची लाट आहे मित्रांनो. तसेच पुणे भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु उष्ण व दमट अशा प्रकारचं हवामान आज पुणे भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. काल जर पाहिलं तर पुण्यामध्ये 43 अंशांपर्यंत तापमान वाढलेलं होतं. आज देखील अशाच प्रकारचं तापमान पुण्यामध्ये वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा याच जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, उद्यापासून संपूर्ण राज्यामध्येच आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळणार आहे. उष्णतेची लाट या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, 4 मे पासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण अशाच प्रकारचे पावसाचे हवामानाबद्दलचे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.